हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाज अहमदनगर या संस्थेमार्फत शिक्षण सेवक शिक्षक भरतीसाठी या ठिकाणी एकशे चव्वेचाळीस पदांसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली असून याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरती, मेगा भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, अहमदनगर जिल्हा मराठा विद्या प्रसारक समाज अहमदनगर या शिक्षण संस्थेमार्फत चालविल्या जात असलेल्या प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय विभागाकडील अनुदानित, अंशतः अनुदानित, विना अनुदानित विभागाकडील रिक्त पदावर पूर्णवेळ अनुदानित प्राथमिक शिक्षण सेवक तीन, पूर्णवेळ माध्यमिक अनुदानित शिक्षण सेवक आठ, पूर्णवेळ माध्यमिक शिक्षक वीस टक्के अनुदान एक, माध्यमिक विना अनुदानित शिक्षक सहा ते आठ, तीन, माध्यमिक अनुदानित डी एड शिक्षण सेवक पंचवीस, उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय अनुदानित शिक्षण सेवक सात, उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालय विना अनुदानित शिक्षक सत्त्याण्णव अशा एकूण एकशे चव्वेचाळीस शिक्षण सेवक शिक्षक स्वरूपातील नेमणुका करावयाच्या आहेत. विषयनिहाय माध्यमनिहाय पदांचा तपशील पवित्र पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आला आहे. रिक्त पदाची माहिती खालीलप्रमाणे. अनुसूचित जाती पहा या ठिकाणी माध्यमिक, उच्च माध्यमिक दहा, प्राथमिक एक. आपण एकंदरीत पाहूया. या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ पॉज करून समांतर आरक्षण त्याच पद्धतीने इतर गोष्टी पाहू शकता. एकंदरीत काय तर माध्यमिक आणि उच्च माध्यमिकला एकशे एक्केचाळीस आणि प्राथमिकला तीन पदं रिक्त आहेत. जाहिरातीचा तपशील अधिक माहितीसाठी संस्थेच्या A G M V P S dot in या संकेतस्थळावर व शासनाच्या पवित्र पोर्टलवर उपलब्ध करून देण्यात आला आहे. रिक्त पदासाठी शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक संकीर्ण दोन हजार अठरा प्रक्र तीनशे सत्त्याण्णव टी एन टी एक सात दोन दोन हजार एकोणवीसमधील परिशिष्ट अनुसार शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता आवश्यक आहे. वरील पात्रतेच्या उमेदवारांनी आपली पसंती प्राधान्यक्रम क्रम पवित्र पोर्टलवर विहित कालावधीत नोंदवावा. तसेच पवित्र पोर्टलवरील सूचनाप्रमाणे आवश्यक ती कार्यवाही वेळोवेळी कळावी करावी असे या ठिकाणी ही जाहिरातीद्वारे सांगण्यात आलेलं आहे. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात म्हणजे पवित्रद्वारे बघा अशा पद्धतीची जाहिरात असेल. अनुसूचित जाती तेहतीस, अनुसूचित जमाती सतरा, अनुसूचित जमाती पेसा नऊ, विजा अ आठ, ब ज ब पाच, ब ज क, ब ज ड, विमा प्र शून्य, इतर मागास वर्ग तीन, एस ई बी सी बत्तीस, ई डब्ल्यू एस वीस, खुला चौदा अशा एकशे एक्केचाळीस जागांसाठी ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी आपण पाहू शकतो ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी पाहूया पदं. सुरुवातीला लँग्वेज इंग्लिश दोन पदं आहेत, मॅथमॅटिक्स तीन पदं आहेत, सायन्स तीन पदं आहेत. अंडर ग्रॅज्युएट म्हणजे एक ते पाच डी एडसाठी ऑल सब्जेक्ट माध्यमिकसाठी डी एड बेसवरती पंचवीस पद आहेत. हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशन म्हणजे शारीरिक शिक्षण विषयासाठी एक पद आहे अकरावी ते बारावीसाठी. त्यानंतर इकॉनॉमिक्स तीन पद आहेत, बुक किपिंग अँड अकाउंटन्सी तीन पद आहेत, मॅथमॅटिक्स एक पद आहे, लँग्वेज एक पद आहे, मॅथमॅटिक्स एक आहे, सायन्स एक आहे, हिस्ट्री एक आहे, पॉलिटिकल सायन्स एक आहे, जॉग्राफी दोन पद आहेत, लँग्वेज सहा पद आहेत मराठीसाठी, लँग्वेज इंग्लिश नऊ पद आहेत, मॅथमॅटिक्स पंधरा आहेत, केमिस्ट्री वीस आहेत, फिजिक्स वीस आहेत, बायोलॉजी बावीस आहेत. अशी एकशे एक्केचाळीस पदं या ठिकाणी पवित्र पोर्टलद्वारे भरली जाणार आहेत. त्याच पद्धतीनं या ठिकाणी प्रायव्हेट ॲडेड संस्था जी जी प्राथमिकची तीन पदं आहेत ते अनुसूचित जातीसाठी दोन, त्यामध्ये सर्वसाधारण एक महिला एक, अनुसूचित जमातीसाठी एक, सर्वसाधारण एक आहेत. अशा पद्धतीने ही तीन पदं डी एडवरती भरली जाणार आहेत. अशा पद्धतीने अहमदनगर जिल्ह्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही अद्याप आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.